चला, आजपासून मी दररोज डेली ब्लॉग सुरू करणार आहे. तर आपलं नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आ, आपली आता दिवसा सुरुवात झाली आहे गाडीतून. ही माझ्या भावाची गाडी आहे. आजपासून आपले दररोज डेली ब्लॉग बघत जा. आ, चला आता मी घरी जातो, चहा पाणी पितो, आंघोळ करतो, भेटतो तुम्हाला. तोपर्यंत बाय. चला, आंघोळ विंघोळ करून आलोय आता घराच्या बाहेर. आता चाललो आपण गावात. चला बाय. जाता जाता हे ट्रॅक्टर दिसलं, पण ते दोरीने बांधलेलं आहे. आ, चला बोलता बोलता तर आपण आलोत गावात. आणि हे आहे राणी गावातलं पवित्र पवनसूत हनुमान बजरंगबलीचं मंदिर. हे बजरंगबलीचं मंदिर आहे, पवित्र आहे, पवित्र, एकदम पवित्र आहे. चला बोलता बोलता आपण दर्शन घेतलं, दर्शन वगैरे घेतलं. आता चला जाता जाता मित्र भेटले, त्यांना घरी घेऊन चाललो होतो आपण. हां, मला नाही नेलं म्हणून त्यांना पै पै. हां, आपण रस्त्याने चाललो ते येडे चाळे करीत. हां, कसं आहे, हां, नाद करते काय नाद नाद न करू. व्हिडिओ बघ फक्त, आपलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा फक्त. येऊ तर काय बाबा बायावनीच बसलाय. अरे काय त्याला खाली उतरला आता आणि चाललो होतो आम्ही तिघं पै पै. हां, कसं आहे, त्याला पै पै चालला आता. जाता जाता एक मॅटर घडलं, या मागच्या पोरांनी त्याला ढकलूनच दिलं खाली. सायकल वगैरे वर काढलं आणि चाललो दादा त्याला चिडीत. त्याचं नाव आहे झिंग्या.
झिंग्या बोले हुई.
आज आहे राणेगावातली जत्रा. तुम्हाला जत्रा दाखवतो कशी काय जत्रा भरती, कसं काय काय कार्यक्रम होतो. हां, फक्त शेवटपर्यंत लास्टपर्यंत व्हिडिओ बघा बस. आपल्या चॅनलला नवीन असेल कोणी तर सबस्क्राईब करा, रप्पा रप सबस्क्राईब करा, लाईक करा. पाठीमागून एक दुसराच झिंग्या आला. यायला नादच करते काय, दोन झिंग्या झिंग्या. तेव्हा चालला पाठीमागं याडपाट्या झाडाखाली, त्याला प्रायव्हेट काम होतं. आणि हे एक येडे चाळे करीत चाललेत माझे मित्र.
त्याचं नाव झिंग्या आहे म्हणून त्याला झिंग्या म्हणतो मी.
भावांना बोलता बोलता मला सोडून पळून गेले. मला नाही नेलं म्हणून झिंग्या सायकली चेनच पडली. आय झिंग्या नाद करते काय झिंग्या, बसव चेन बसव.
आम्हाला नेणार नाही म्हणून कसं झालं बाबू? आ आयचा झिंग्या झिंग्या.
झिंग्याला चिडीत तिडीत आम्ही घरी पोहोचलो आणि आपल्या ब्लॉगचा एंड झाला. आणि जत्रा बघा आता दुसऱ्या पार्टमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा रपा रप. दणका डायरेक्ट दणका. तोपर्यंत बाय.